C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society, Chikhli.
चिखलीतील स्वामी समर्थ गुरुमंदिराच्या विकास कामांवर माजी आमदार बोंद्रे यांनी केलेले आरोप बिनबुडाचे असल्याचे मंदिराचे ट्रस्टी गवारे यांचा खुलासा. buldana जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष तथा माजी आमदार rahul bondre यांनी आपल्या संविधान जागर यात्रेदरम्यान शहरातील स्वामी समर्थ ट्रस्टच्या कामांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत विद्यमान आमदारांनी यामध्ये मलिदा लाटल्याचा आरोप केला होता. या संदर्भात C C N न्यूजने या केलेल्या आरोपाची सत्यता जाणून घेण्यासाठी स्वामी समर्थ मंदिराचे ट्रस्टी आकाश गवारे यांच्याशी या खर्च केलेल्या विकास निधीबाबत विचारणा केली आणि माजी आमदारांनी केलेल्या आरोपाबाबत त्यांना विचारले असता गवारे यांनी हे आरोप बिनबुडाचे सांगत फेटाळून लावले. तर माजी आमदारांनी मंदिर असो की मस्जिद अशा कोणत्याही धार्मिक स्थळाबाबत चुकीचा भ्रम नागरिकांमध्ये पसरू नये असा सल्लाही गवारे यांनी दिलाय. काय म्हणाले आकाश गवारे, पाहूया.
श्री स्वामी समर्थ. काल जे माजी आमदार यांनी एका भाषणामध्ये अ, मंदिराविषयी जो उल्लेख केला होता किंवा विद्यमान आमदार जे आहे त्यांनी दोन लाखात अ, पूर्ण बांधकाम केलं. तसं पाहिलं तर तो निधी नियमानुसार पंचवीस लाखाचा होता आणि विद्यमान आमदार ह्या ताई यांनी त्याचा काहीही दुरुपयोग न करता पूर्णपणे आम्हाला पंचवीस लाखाचा निधी जे आणि पं म्हणजे शंभर टक्के काम करून घेतलं. आणि आम्ही न- ज्यावेळेस आम्हाला एका ठेकेदाराबद्दल बोललो, आम्ही ताईला सांगितलं, ताई रोड रस्ते नाल्याचे काम तर नेहमीच होतात, पण हे मंदिराचं काम आहे, तुम्ही आम्हाला एक असा ठेकेदार द्या की जो मंदिराच्या ह्याच्यात अं, निसंकोचपणे काम करेल. तर त्यांनी त्याचप्रमाणे आम्हाला एक असाच चांगला ठेकेदार दिला आणि मंदिराचं शंभर टक्के काम, त्यात वॉल कंपाऊंड, दोन संडास, दोन लेडीज करता दोन संडास, दोन बाथरूम, एक मोठा सत्तर ते ऐंशी फुटाचा ढापा, एक वॉल कंपाऊंड सगळं व्यवस्थित केलं आणि आमच्या समोर काम केलं. कारण आम्ही त्या प्रत्येक अ, रोजी मिस्त्री जे काम करत होते त्यांच्या समोर हजर राहायचो. आणि मला तरी असं नाही वाटत, कारण मी सध्या मंदिराचा एक अ, पदाधिकारी म्हणून बोलतो आणि महाराजासमोर बोलतो, त्यामुळे मी खोटं तर काही शिष्यांना तर देणारच नाही हे बातमी किंवा आणि हे माझं वक्तव्य खोटं कोणत्याच प्रकारचं नाही. हे जे जेवढं काम झालेलं आहे हे पूर्णपणे झालेलं आहे आणि व्यवस्थित झालेलं आहे, त्याच्याबद्दल आमचं काही नाराजी नाही. आमचं एवढेच म्हणणं आहे की जे भाषणामध्ये माजी आमदार यांनी जे मंदिराविषयी किंवा वेगवेगळे भ्रम लोकांच्या विषयी फरवता पसरविण्याचा प्रयत्न करताय, त्यांनी कमीत कमी मंदिरं तरी सोडायला पाहिजेत.
बाकी आमचा काही उद्देश नाही, आम्ही राजकारणाशी आमचा काही संबंध नाही एक प्रकारचा. त्यांनी फक्त हे समाजा समाजात एक वेगळ्या प्रकारची निर्माण होईल त्याच्याकरता आमचं असं म्हणणं आहे मंदिराकडून की आमचे जेवढं काम झालेलं आहे ताईमार्फत ते पूर्ण व्यवस्थित आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही संतोषी आहे, समाधानी आहे. जय श्री स्वामी समर्थ.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.